सकाळपासून सोशल मीडियावर एक फोटो व्हायरल होतोय, ज्यात Advocate Gunaratna Sadavarte हे एका हॉस्पिटलमध्ये बेडवर पडलेत आणि त्यांच्या दोन्ही हातापायांना पट्ट्या बांधलेल्या आहेत. खरं तर एक बातमी व्हायरल झाली की गुणरत्न सदावर्ते यांच्यावरती हल्ला झाला आणि त्यानंतर हे फोटो व्हायरल व्हायला सुरुवात झाली. पण अजूनही प्रश्न असा आहे की हा फोटो खरंच आहे की ए I generated आहे हे कळेलच, पण हे वाद का झाले? गुणरत्न सदावर्ते यांच्यावर हल्ला कोणी केला आणि का केला? गुणरत्न सदावर्तेंबद्दल तर बरीच माहिती महाराष्ट्राला आहेच, पण हे वाद जिथं झाले त्याचा इतिहास काय हे सगळं आपण या व्हिडिओमधून जाणून घेऊयात. नमस्कार, मी अर्णित जोशी आणि आपण पाहतात cut to cut. माणसाचं तोंड हातात नसलं की असले हाल होतातच, एवढंच अशी कमेंट या फोटो खाली आली, ती कदाचित बरोबरच आली. त्याचसोबत अनेक लोकही त्यांना सहानुभूती दाखवतायत. जे घडलं ते चुकीचं घडलं असं म्हणताय, पण त्याच्या उलट बरेच जण त्यांना ट्रोलही करताय. खरं तर याची सुरुवात झाली ती Mumbai मध्ये असलेल्या एस टी कोऑपरेटिव्ह बँकच्या संचालक बैठकीत. बुधवारी पंधरा ऑक्टोबरला ही बैठक चालू होती. त्या बैठकीत गुणरत्न सदावर्ते आणि शिवसेना गटाचे काही कार्यकर्ते त्यांच्यात वाद निर्माण झाले. हे वाद हाणामारीपर्यंत पोहोचले आणि त्यामुळे गुणरत्न सदावर्ते गंभीर जखमी झाले. त्या हाणामारीचा व्हिडिओ तर सोशल मीडियावर व्हायरल झालाच आहे, पण त्यानंतर हा फोटोही व्हायरल व्हायला सुरुवात झाली. या फोटोत गुणरत्न सदावर्ते एका हॉस्पिटलमध्ये बेडवर पडून आहेत, त्यांच्या हातापायांना पट्ट्या बांधलेल्या आहेत, त्यांना सलाईन लावलेली आहे आणि त्यांची बायको ॲडव्होकेट जयश्री पाटील या देखील या फोटोमध्ये उपस्थित आहेत. पण अनेकांना अजूनही हा प्रश्न पडलेला आहे की हा फोटो खरंच आहे की ते दोघंही नाटक करतायत की हा ए I generated photo आहे, याचा अजून शोध लागलेला नाहीये. मात्र तरीही हा फोटो खूप व्हायरल होतोय. एस टी आंदोलनापासून मराठा आंदोलनापर्यंत Advocate Gunaratna Sadavarte हे देवेंद्र फडणवीस यांचे निकटवर्तीय अथवा भाजप पक्षाचा अजेंडा चालवणारे वकील म्हणून त्यांच्यावर कायम विरोधक टीका करत असतात. मात्र आता तर चक्क सदावर्ते यांना विरोधी पक्षांकडून मारहाण झाली आहे अशी चर्चा सुरू झाली आहे आणि ही घटना जिथे घडली त्याच एस टी पासून सदावर्ते यांची महाराष्ट्रामध्ये चर्चा व्हायला सुरुवात झाली होती. एस टी आंदोलनातून वर आलेले ॲडव्होकेट सदावर्ते सतत कोणावरती तरी टीका करत असतात, त्याचमुळे हा प्रकार घडला असावा. बरं, आता ॲडव्होकेट सदावर्ते यांचा एस टीतील प्रवास आपण जरा जाणून घेऊयात. खरं तर तुम्ही आम्ही घरात कुत्रा मांजर पाळतो, पण गुणरत्न सदावर्ते हे घरात गाढव पाळतात. एवढंच नाही तर गाढव पाळण्याचं कारण म्हणजे गाढविणीचं दूध पिण्यासाठी पाळलं असंही सगळ्यांना सांगतात. त्यामुळे त्यांचं व्यक्तिमत्व या छोट्या छोट्या गोष्टींवरून स्पष्ट होतं. फक्त एवढंच नाही तर अनेक वादग्रस्त विधानही ते करत असतात. आपण सतत चर्चेत राहावं असं त्यांना नेहमी वाटत असावं म्हणून ते अभिनेते, राजकारणी सोबतच सामान्य माणसांवरही सतत टीका करत असतात. नांदेडच्या छोट्या शहरात गुणरत्न सदावर्ते यांचा जन्म झाला. डेंटिस्ट म्हणून काम करत असताना त्यांना वादविवादात जास्त रुची होती म्हणून त्यांनी वकील व्हायचं ठरवलं. मग त्यांनी संविधानशास्त्रात पीएचडी केली. नंतर ते Mumbai हायकोर्टमध्ये वकील म्हणून काम करू लागले. मात्र प्रसिद्धीची ओढ असलेले सदावर्ते लवकरच सगळ्यांच्या नजरेस पडले. कधी एस टी कर्मचाऱ्यांच्या आंदोलनाला साथ देऊन, कधी मोठ्या नेत्यांविरुद्ध खटले लढवून, तर कधी मराठा आरक्षणाला आव्हान देऊन. त्यात त्यांची सुरुवात झाली ती एस टी आंदोलनापासून.
गुणरत्न सदावर्ते आणि एस टी आंदोलनाची गोष्ट म्हणजे महाराष्ट्रातला एक मोठा सामाजिक चळवळीचा अध्याय आहे. ही गोष्ट आहे दोन हजार एकोणावीस वीसची, जेव्हा महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळ म्हणजेच एस टीच्या कर्मचाऱ्यांमध्ये असंतोष वाढला होता. पगार कमी, काम जास्त आणि सुविधा अपुऱ्या या सगळ्यामुळे कर्मचाऱ्यांमध्ये रोष निर्माण झाला होता. सरकारकडून वारंवार आश्वासनं मिळत होती, पण त्याचं काहीच ठोस रूप दिसत नव्हतं. त्यामुळे गुणरत्न सदावर्ते ही संधी साधून त्यात घुसले. त्यांनी एस टी कर्मचाऱ्यांचा प्रश्न न्यायालयात नेण्याचा निर्णय घेतला. त्यांची भूमिका स्पष्ट होती की एस टी कर्मचारी हे राज्य सरकारचेच कर्मचारी व्हायला हवेत, कारण ते राज्याच्या सेवेत काम करतात. मग मागणीवरूनच आंदोलनाची खरी सुरुवात झाली. दोन हजार एकवीस मध्ये आंदोलन पेटलं. अनेक ठिकाणी लाल शर्ट घातलेले हजारो एस टी कर्मचारी रस्त्यावर उतरले. बस बंद पडल्या, डेपो ठप्प झाले आणि काही प्रमाणात वाहतूक विस्कळीतही झाली. या काळात सदावर्ते सतत माध्यमांमध्ये दिसू लागले. त्यांनी आंदोलनाला कायदेशीर आणि बौद्धिक रूप दिलं. पण जसं जसं आंदोलन मोठं होत गेलं तसं तसं राजकीय रंग त्याला चढू लागला. काही नेत्यांनी त्यातून स्वतःचा फायदा शोधायला सुरुवात केली. पण या संघर्षादरम्यान सदावर्ते स्वतःच वादाच्या भोवऱ्यात अडकले. दोन हजार बावीस मध्ये भडक वक्तव्यामुळे आणि आंदोलनातील काही प्रकरणांमुळे त्यांना पोलिसांनी अटक केली. त्यांच्या अटकेमुळे कर्मचाऱ्यांमध्ये संताप उसळला आणि सदावर्तेंना सोडा अशी मागणी जोर धरू लागली. त्यानंतर आंदोलन हळूहळू मंदावलं. पण त्या लढ्याने महाराष्ट्रात एक संदेश दिला की कर्मचाऱ्यांचे प्रश्न केवळ शासनाच्या दारातच नाही तर न्यायालयातही ठामपणे मांडता येतात. त्यासाठी त्यांनी स्वतः संघटन उभं केलं होतं, एस टी कष्टकरी जनसंग्रह, आणि त्याच संघटनेमार्फत त्यांनी हे आंदोलन केलं. त्याच्यानंतर चर्चेत राहिलेला मुद्दा हा होता की त्या आंदोलकांपैकी काही लोकांनी शरद पवार यांच्या घरावर हल्ला केला होता. खरं तर त्यासाठी सदावर्तेंना जेल झाली होती आणि त्याच दरम्यान सातारा, अकोला, पुणे अशा मोठमोठ्या शहरांमध्ये देखील सदावर्ते यांच्या विरोधात गुन्हे दाखल झाले होते. अकोल्यामध्ये एस टी कर्मचाऱ्यांनी संघटनेच्या नावाखाली पैसे गोळा करून फसवणूक केली आणि तीन कोटी रुपये बळकावले असा आरोप करत त्यांच्यावर एफ आय आर दाखल झाली होती. आर्थर रोड जेलमध्ये अठरा दिवस ते राहिले. जेलमधून सुटल्यानंतर त्यांनी पत्रकारांमध्ये सांगितलं की मी अठरा दिवस फक्त पाणी पिऊन जगलो. जेलमध्ये मी कैद्यांना योग शिकवायचो, एका पोलीसवाल्याचा प्राणही वाचवला, अशी विधानं केली ज्यावर विश्वास ठेवणं अगदी अवघड आहे. त्यांच्या विधानावर खरं तर कोणी विश्वास ठेवत नाही, कारण सतत एवढे वाढवून चढवून बोलणं, त्यावर विश्वास बसणं जरा अवघडच आहे. असंच नंतर मराठा आरक्षणाच्या आंदोलनावेळीही घडलं. मधल्या काळात मराठा आंदोलन Mumbai ला पोहोचलं, पण सदावर्तेंचा सततचा विरोध बघून सरकारने देखील सदावर्तेंना प्रोटेक्शन देण्याचं ठरवलं. कारण मराठा आंदोलक सदावर्तेंवर एवढे चिडलेले होते की ते कधीही त्यांच्यावर किंवा त्यांच्या घरावर हल्ला करू शकत होते. आणि असंच काहीसं घडलं. सदावर्तेंच्या घराखाली असलेली त्यांची गाडी मराठा आंदोलकांनी फोडली. सरपंच मंगेश साबळेने या प्रकरणात कबुलीही दिली. मात्र यानंतर सदावर्तेंनी मराठा आंदोलनाविरोधात बोलणं टाळलं नाही. अशा सततच्या वादग्रस्त विधानांमुळे चर्चेत असलेल्या सदावर्तेंना प्रसिद्धीची ओढ आहे हे ठळकपणे स्पष्ट होतं. त्यांच्या वक्तव्यामुळे, प्रकरणांमुळे, अटकेमुळे लोक त्यांना वादग्रस्त वकील असंही म्हणतात. आणि मराठा आरक्षणाचा हा मुद्दा खरं तर दोन हजार पंचवीसच्या आंदोलनापासून सुरू झालेला नाहीये. याआधी तर दोन हजार अठरामध्येही त्यांनी मराठा आरक्षणाला विरोध केला.
आरक्षणाने समाज तुटतो, सगळ्यांना एक समान संधी मिळायला हवी अशा त्यांच्या विधानामुळे हजारो तरुण त्यांच्यावर चिडले. नेहमीच आरक्षणाच्या मुद्द्यावर वाद करत असल्यामुळे संतप्त नागरिकांनी एक मराठा लाख मराठा अशी घोषणा देत कोर्टाबाहेर पत्रकारांशी बोलताना त्यांच्यावर हल्ला केला. त्यांच्यातील एकाने सदावर्ते यांना मारहाणही केली आणि कदाचित तसाच प्रकार आता घडला असावा. एस टी कोऑपरेटिव्ह बँकेच्या संचालक बैठकीत सदावर्तेंना मारहाण झाली, ती शिवसेना शिंदे गटाच्या कार्यकर्त्यांनी केली. त्याच्या मागे कारणही असं होतं की बैठकीदरम्यान सदावर्तेंच्या विरोधात भ्रष्टाचाराचे आरोप झाले. सदावर्तेंनी देखील शिंदे गटावर भ्रष्टाचाराचे आरोप केले. त्या शाब्दिक वादातून मोठा गोंधळ उडाला आणि त्या गोंधळाचं रूपांतर राड्यात झालं. या प्रकरणावर शिंदे गटाचे नेते आनंदराव अडसूळ यांनी प्रतिक्रिया देत म्हटलं की गुणरत्न सदावर्ते यांनी बँकेत मोठा भ्रष्टाचार केलाय, कर्मचाऱ्यांच्या भरतीसाठी पैसे घेतलेत, तसेच बारा कोटींच्या सॉफ्टवेअरला बावन्न कोटी रुपये दिलेत. या सर्व गोष्टी सीसीटीव्ही फुटेजमध्ये दिसत आहेत. अडसूळ यांच्या म्हणण्यानुसार सदावर्ते गटाने बाहेरून लोक आणून बैठकीत गोंधळ उडवला आणि त्यातून हाणामारी सुरू झाली. या प्रकरणी नागपाडा पोलीस ठाण्यात तक्रार दाखल करण्यात आली आहे. पण आता सदावर्तेंनी पत्रकार परिषद घेऊन अडसूळ यांच्या विरोधात टीका केली. ते म्हणाले, एस टी बँकेच्या राड्यानंतर आनंदराव अडसूळ पोलीस स्थानकात गेले. अनुसूचित जाती जमातीच्या लोकांवर अत्याचार केल्याच्या आरोपांना पाठिंबा देण्यासाठी गेले होते का? त्यांच्या विरोधात बँक बुडाल्याचे आरोप आहेत. आयोगाच्या जातीतील लोकांविरोधातच हा माणूस अत्याचार करतोय का? त्याचा रोल काय आहे? अडसूळ यांचे आयोगावरून हकालपट्टी करा अशी मागणी केल्यामुळे सदावर्ते पुन्हा चर्चेचा भोवऱ्यात सापडू शकतात हे मात्र नक्की. सोबतच सकाळपासून जो फोटो व्हायरल होतोय त्याबद्दलही त्यांनी सांगितलं. ए आयचा पूर्ण वापर करत माझा हा फोटो व्हायरल करण्यात आलाय आणि हे करणारे लोक आहेत ते राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रेमी. हे सगळे फोटो ए I generated आहेत आणि याच्या विरोधात सिटी पोलीस ठाणे वाशिम मध्ये जवळपास दीडशे ते दोनशे लोक पोहोचतायत आणि त्यात कोणालाही सोडलं जाणार नाही. कायदा स्वतःची जागा घेईल. तुम्हाला काय वाटतं या प्रकरणात पुढे काय होईल? सदावर्तेंविरोधात जी तक्रार दाखल झाली होती ती खरी होती की खोटी? त्यामुळे सदावर्ते अडचणीत येऊ शकता का? कमेंट करून नक्की कळवा आणि असाच रोजच्या घडामोडींसाठी कट टू कटला सबस्क्राईब करा.